शरद पवार हे सतत काम करत असतात असा उल्लेख किंवा असा गौरव शरद पवार यांचा हो ठीक आहे ना माननीय मुख्यमंत्र्यांनी या राज्याचे आणि देशाचे ज्येष्ठ नेते सन्मान्य शरद पवार यांच्यातल्या अथक परिश्रम आणि सातत्य याचं कौतुक केलं आहे आणि त्याच्याबद्दल कोणाला आश्चर्य वाटण्याचं कारण नाही तुम्ही राजकीय टीका किती केली तरी हे जे एका नेत्यामध्ये गुण आहेत ते तुम्हाला महाराष्ट्राला देशाला मान्य करावेच लागतील आम्ही स्वतः ही प्रेरणा घेतो नुसतं कौतुक करून चालणार नाही परिश्रम सातत्य आणि संयम या गुणाची कास देवेंद्र फडणवीस किंवा त्यांच्या सहकार्याने सुद्धा घेतली पाहिजे पराभवात किंवा निवडणुकीचं यश अपयश हे अनेक नेत्यांना थांबवत नाही मग ते बाळासाहेब ठाकरे होते त्यांनी अनेक निवडणुका लढले हरले जिंकले पण काम करत राहिले आणि आता माननीय शरद पवार साहेब सगळ्यांचे आदर्श आहेत इतक्या वर्षांनी का होईना देवेंद्र फडणवीस यांना माननीय साहेबांचे हे गुण दिसले त्याबद्दल त्यांचे आभारच मानले पाहिजे तुम्हाला यात काही कसल्या विरोधावास भाजपचे सर्वोच्च नेते निवडणुकीच्या प्रचारात शरद पवारांचा उल्लेख घटक असा करतात भ्रष्टाचाराची शिरोमणी असा करतात आणि एका बाजूला ज्या अर्थी देवेंद्र फडणवीसांनी पवार साहेबांचं इतकं कौतुक केलं त्या अर्थी त्यांनी दिल्लीची परवानगी घेतलीच असेल दिल्लीची परवानगी घेतलीच असेल नक्कीच घेतली असेल आम्हाला पवार साहेबांविषयी आदर व्यक्त करायला कोणाची परवानगी लागत नाही महाराष्ट्रातल्या ला आमच्यासारख्या नेत्यांना उद्धव साहेबांना पण भारतीय जनता पक्षाचे सर्व निर्णय धोरणात्मक असतात आता असं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी परवा छगन भुजबळांचंही कौतुक केलं जे त्यांना तुरुंगात टाकायला निघाले हो। ते टाकलंच होतं ना तर त्यांच्या कौतुकाला फार महत्त्व देऊ नका हे पण मी सांगेन ते अशोक चव्हाणचे कौतुक करतात ते अजित पवारांचे कौतुक करतात ते प्रफुल्ल पटेल कौतुक करतात उद्या ते नवाब मलिक यांचे कौतुक करतील एक सांगतो मी तुम्हाला या भारतीय जनता पक्षाचा काही भरोसा नाही त्या नेत्यांचा ते कधी कोणावरती हल्ला करतील आणि मग कौतुक करतील हे त्यांचं त्यांनाच माहिती ज्यांना हे देवेंद्र फडणवीसांनी तुरुंगात टाकलं गे तुरुंगात टाकायला तुरुंगा निघाले होते त्या सगळ्यांचं कौतुक आता फडणवीस करत आहेत त्यापेक्षा पवारसा वेगळे तुम्हाला असं वाटतं का की भारतीय जनता पक्षाचं कौतुक हे त्या त्या वेळेसच्या राजकीय परिस्थितीवर अवलंबून असतं कारण तुम्ही असं म्हणताय की पवारांच्या स्तुतीमागे फडणवीसांनी दिल्लीतून परवानगी घेतली असाल अलीकडच्या काळात असं दिसतं आहे स्वतः शरद पवार यांनीही मुलाखतीत म्हटलं की सुप्रिया सुळेंनी संसदेत कुठे बसायचं आहे याचा निर्णय त्यांनी घ्यायचा सत्ताधारी वाकावर बसावं की ऑपोजिशनमध्ये आणि त्यांचं हेही म्हणणं होतं की त्यांच्या पक्षात दोन मतप्रवाह आहेत अजित पवार यांच्याबरोबर जाण्यास असाही एक गट आहे की जो प्रभावी आहे जो म्हणतोय की आपण त्यांच्याबरोबर जावं अशा हो। वेळेस आणखी एक अशी माहिती येते की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात एक मोठा गट आणि या गटाचं नेतृत्व करणारे मोठे नेते हे भाजपबरोबर जाण्यास व्याकुळ आहेत पण शरद पवारांनी अजून काही स्टँड घेतलेला नाहीये त्यांचं असं म्हणणं आहे त्यांनी नव्या पिढीवर निर्णय सोपवलेला नाही बघा ना हा त्यांचा पक्षाचा अंतर्गत विषय आहे पण मला जे काही ज्ञान आहे त्यानुसार माननीय शरद पवार साहेब हे भारतीय जनता पक्षाच्या बरोबर जाणार नाही माननीय साहेबांनी राजकारणामध्ये खूप मोठी ज्याला एक लॉंग असं हे म्हणतो आपण पारी ती खेळलेली आहे आणि ती खेळतायत आता चा ते कोचिंगच्या भूमिकेमध्ये आहेत प्रत्यक्ष मैदानावर नसले त्याच्यामुळे मला मी त्यांना ओळखतो त्याची विचारधारा आणि भूमिका मला माहिती आहे त्यांचं वय आता साधारण पंच्याऐंशी वर्ष आहे पण अशा नेत्यांना वयाची बंधनं नसतात काम करताना तर शरद पवार साहेबांची विचारधारा त्यांच्या भूमिका आतापर्यंतच्या ज्या पाहिल्यावर ते भारतीय जनता पक्षाबरोबर किंवा अशा विचारांच्या लोकांबरोबर ते कधीच जाणार नाही हा मला विश्वास आहे आता त्यांची नवीन पिढी जी आहे आता आमच्याकडल्या काही पिढ्या गेल्या आम्हीच घडवलेल्या त्याला तुम्ही काय करणार मान्य बाळासाहेब ठाकरेंनी घडवलेल्या किंवा उद्धव ठाकरे साहेबांनी ज्यांना उभं केलं त्या अनेक लोक पळून गेले ते आता कोणाच्या हातात नाही ना छगन भुजबळ असतील नारायण राणे असतील राज ठाकरे असतील एकनाथ शिंदे असतील त्यांच्या यांच्यासह गणेश नाईक असतील हे मुळचे कुठले लोक आहेत हे मुळचे शिवसेनेचे लोक आहेत काही नगरसेवक असतील आमदार असतील खासदार असतील तेव्हा आता सध्याच्या राजकारणामध्ये कोणी कोणाच्या हातात राहत नाही राजकारण स्वार्थी आणि मतलबी झालेलं आहे लोकांना तात्कालिक फायदे आहेत त्यासाठी लोक जातात लोकांना आपल्या प्रॉपर्टीज वाचवायची आहे संपत्ती वाचवायची आहे आणि सरकारकडून प्रचंड दबाव भाजपकडून जो असतो केंद्रीय तपास यंत्रणांचा त्याच्यामुळे चाह भयभीत होऊन लोक जातात शरद पवारांना सोडून गेलेले लोक फार चांगल्या आनंदी मनाने गेले असतील असं मला वाटत नाही अजित पवारांचा प्रकारे अपमान सुरू आहे भाजपमध्ये म्हणजे अजित पवारांना न विचारता भुज त्यांच्याच पक्षातल्या माणसाला मंत्री केलं भुजबळला अजित पवारांना झोपण लागत नसेल या घटनेमुळे की जे पक्षाचे नेते आहेत प्रमुख आहेत अजित पवार त्या पक्षाचा एक नेता जो त्यांच्या पक्षाचा आमदार आहे अजित पवारांना न विचारता दिल्लीतून त्यांना मंत्री करण्याचे आदेश येतात एक लक्षात घ्या अशा वेळेला काय करायचं उद्या एकनाथ शिंदे यांच्या पक्षातल्या एक दोन लोकांना असे दिल्लीतनं आदेश घेऊन येतील काही लोक त्या प्रयत्नामध्ये आहेत हे असं आहे यामुळे का की शरद पवारांची जी नवी पिढी आहे ती भाजपबरोबर जाण्यास व्याकुळ असल्यानं कदाचित अजित पवारांचं महत्व कमी करून या मोठ्या गटाला भाजपबरोबर घेणं कारण तुम्ही असं म्हणालात की शिवसेनेची नवी पिढी ही अशा पद्धतीनं गेली दुसऱ्यांबरोबर किंवा बीजेपीबरोबर शिंदे गेले किंवा काय तसंच शरद पवारांची नवी पिढी असा निर्णय घेऊ शकते का पवार नाही घेणार पण पवारांची नवी पिढी मला वाटत नाही तसं सुप्रिया सुळ्यांचं नाव तुम्ही वारंवार घेताय किंवा अन्य काही नेत्यांची नावं घेताय त्यांना तहान नक्कीच लागली असेल पण तहान लागल्यावरती कोणी गटारातलं को, पाणी किंवा गडूळ पाणी पित नाही बरं त्यांना तहान नक्कीच लागली असत्याची सगळ्यांना लागली असेल कारण सहकार क्षेत्रामध्ये असल्यामुळे कारखाने आहेत सूतगिरणे आहेत अमुक आहेत अमुक आहेत तहान जरी लागली असली तरी नक्की कोणत्या टपक्यात धुडी मारायची किंवा महासागरात धुडी मारायचं म्हटलं तरी त्या महासागरामध्ये इतक्या लाटा उसळलेल्या आहेत इतकी गर्दी आहे त्याच्यामध्ये प्रत्येकाला आपलं स्थान शोधावं लागेल जे गेलेले आहेत ते तेच धडपडत आहेत तिथे अस्तित्वासाठी नवीन जाऊन काय करणार त्या मुलाखती आणखी एक महत्वाचं विधान आहे की दोन हजार उद्धव ठाकरेंनी दगा दिल्यानं महाराष्ट्राचं राजकारणाची दिशा बदलली असं फडणवीस म्हणत यासाठी त्यांचं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्री म्हणून माझ्या नावाची घोषणा पंतप्रधान मोदी यांनी केली होती पण महायुतीला बहुमत असतानाही उद्धव ठाकरे यांनी दगा दिला आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणखी असं म्हणतात की शरद पवार यांनी एकोणीशे अठ्याहत्तर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये अशा प्रकारे पक्ष फोडून तडजोडी करून सरकार बनवलं त्यामुळे राजकीय संधी साधूपणा हा काही नवीन नाही मात्र राजकारणात नीतीमूल्यांचं अवमूल्यन चिंताजनक आहे देवेंद्र फडणवीस यांना नीतीमूल्यांची चिंता वाटते अवमूल्यनाची हे वाचून जरा बरं वाटलं कारण ज्यांना ज्यांचे दाऊद इब्राहिम बरोबर संबंध आहेत ज्यांनी भ्रष्टमार्गानं पैसा मिळवला किंवा संपत्ती गोळा केली ज्यांना मोदी शाह आणि फडणवीसांनी तुरुंगात टाकलं आ हे सगळे लोक त्यांच्या मंत्रिमंडळात आहे आणि त्याला रंग सफेदी करण्यासाठी फडणवीस म्हणतात की नीतीमूल्यांच्या घसरणीची मला चिंता वाटते चिंता वाटते मग ती ती मूल्य तुम्ही जपली का नाहीत सत्तेसाठी तुम्ही स्वतःला इतकं खालच्या स्तरावरती का नेलं हा पहिला प्रश्न दुसरं ते जे म्हणताय दोन हजार एकोणीस साली उद्धव ठाकरे यांनी शब्द पाळला नाही किंवा काही दगा दिला हे पूर्णपणे चूक आहे दगा भारतीय जनता पक्षानं दिला आम्ही शेवटपर्यंत त्यांच्याशी चर्चा करण्याचा आमचा विचार प्रयत्न सुरू होता पण त्यांनी चर्चेचे दरवाजे बंद केले त्यांना जास्त जागा मिळाल्या आमच्यापेक्षा हे खरं आहे आमच्या जागा त्यांनी पाळल्या हेही खरं आहे लक्षात घ्या जो शब्द होता की पॉवर शेअरिंग फिफ्टी फिफ्टी त्यांनी स्वतःचंच निवेदन ऐकावं ब्लू ब्ल्यू सीमधलं वरळीला जे बोलले होते अमित शहाचं निवेदन ऐकावं पॉवर शेअरिंग फिफ्टी फिफ्टीचा अर्थ त्याने समजून सांगायला पाहिजे महाराष्ट्राला पॉवर शेअरिंग फिफ्टी फिफ्टी सत्तेचं वाटप समसमान होईल आता सत्तेच्या वाटपात मुख्यमंत्रीपद नाही असं त्याने तिथे सांगितलं होतं का मुख्यमंत्रीपद म्हणजे काय धर्मादाय पद नाही आहे ना, ना। सत्तेच्या मुख्यमंत्री मुख्यमंत्रीपद आहेच बरं मग तुम्ही तेच मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदेला कसं दिलं तुम्हाला शिवसेनेला द्यायचं नव्हतं पण शिवसेनेतला फुटलेल्या गटाला तुम्ही दिलं तुम्ही तेव्हा उपमुख्यमंत्रीपद द्यायला तयार नव्हतं आमच्या धोरणात बसत नाही सांगितलं आज तुमच्याकडे दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत आणि भुजबळांच्या नावाचा पण तिसऱ्या नावाचा विचार सुरू आहे उपमुख्यमंत्री म्हणून हे तुम्हाला चालतं तुम्ही दगा देण्याच्या विचारानंच ते राजकारण करत होता त्यावेळेला ती शिवसेनेला दगा द्यायचा शिवसेनेचे तुकडे करायचे भविष्यामध्ये त्यानुसार तुमची ती आखणी आणि मांडणी सुरू होती हे खरं आहे त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळी दिशा मिळाली येणारा काय ठरवेल ही दिशा काय चुकीची होती की बरोबर होती पण येणारा काळ हेही ठरवेल की भारतीय जनता पक्षासारखे दगाबाज लोक आज दिसत असतील महाराष्ट्राच्या राजकारणात ते उद्या असतीलच याची खात्री नाही सरकारचा गेल्या वर्षभरामध्ये रस्त्यावर प्रसुतीच्या किमान शंभरावर प्रसंग घडलेले आहेत भिवंडी असेल मेळघाट असेल धुळे असेल त्यानंतर ठाण्यातले आदिवासी पाडे असतील तलासरी असेल प्रसूतीला नेताना त्या बाळंतणीचं निधन झालेलं आहे तालुक्याच्या ठिकाणी नेताना डोलीतून आणि झो जो, झोळीतून हे न्यावं लागतंय या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कधी मत व्यक्त केल्याचं मी ऐकलं नाही किंवा ही परिस्थिती बदलायला पाहिजे ती नीतीमूल्यांच्या गोष्टी करतात ही नीतीमूल्य अशा प्रकारे आपल्या कारभारात पण दिसायला पाहिजे या सगळ्या राजकीय एक दहा बारा दिवसात घटना झाल्या तुमच्या पुस्तकाचं प्रकाशन झालं तुम्ही अनेक प्रसंग राष्ट्रीय आणि राज्यातल्या राजकारणाचे दिले आहेत अशा प्रसंगाच्या साक्षीदारांपैकी काही मी काही एक पुस्तक वाचलंय का तुम्हाला काही अभिप्राय दिला आहे का किंवा पुस्तकाची नवी आवृत्ती कारण पहिली आवृत्ती संपल्याचं कळत आहे तर नवी आवृत्ती येते का आतापर्यंत तीन आवृत्त्या संपल्या तीनदा पुस्तक छापावं लागलं नरकातला स्वर्ग मराठी पुस्तकांच्या बाबतीत हे एक विक्रमी असा एक प्रसंग आहे की दहा दिवसामध्ये पुस्तक तीन वेळा छापावं लागलं अजूनही त्याची मागणी ॲमेझॉनवरती पहिल्या क्रमांकाने चाललेलं पुस्तक आहे अजूनही मागणी महाराष्ट्रातून देशातून होते आहे याचं इंग्रजी जे अनुकरण आहे ते जुलै महिन्यामध्ये दिल्लीमध्ये प्रसिद्ध होईल प्रकाशन सोहळा राहुल गांधींच्या उपस्थितीत होईल राहुल गांधी येतील आणि महाराष्ट्रामध्ये या पुस्तकाला प्रचंड मागणी आहे विविध स्तरातून मागणी आहे राजकारण्याकडून मागणी आहे आणि अनेकांना मी या पुस्तकाची प्रत माझ्याकडून पाठवलेली काही राजकीय या पुस्तकाची पाठवली मी राज ठाकरे यांना पाठवले राज ठाकरे यांना माझं व्यक्तिगत पत्र लिहून ते त्यांना पाठवलेलं आहे मी एकनाथ नाही पाठवलं वाचा म्हटलं हे पुस्तक तुम्ही माणसानं संकटकाळामध्ये पळून न जाता कसं आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे यातून जर काही कोणाला प्रेरणा घेता आली म्हणून ते पुस्तक मिलेलं आहे मी देवेंद्र फडणवीस यांना हे बालसाहित्य पाठवलेलं आहे बरं का जरी ते प्रौढ साहित्य असलं तरी काही लोकांना प्रौढ साहित्याविषयी हे असेल तरी ते, ते बालसाहित्य म्हणून वाचा पण वाचा तुम्ही वाचलं पाहिजे शौर्यकथा आहे ती शिवाजी महाराज यांनी बालसाहित्यात वाचले सुरुवातीला म्हणून आम्ही शूर झालो ना तर ते त्यांनी वाचलं पाहिजे मी सगळ्या साधारण जे जे ईडीला घाबरून भाजपमध्ये गेलेले आहेत किंवा शिंदे गटात गेलेले आहेत किंवा अजित पवारांकडे गेलेले आहेत अशा सगळ्यांना मी हे पुस्तक पाठवलेलं हो आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांचाही प्रसंग सांगितला तर या दोन नेत्यांना तुम्ही पुस्तक पाठवलं हो मी जेव्हा दिल्लीत जाईन तेव्हा हे पुस्तक त्यांना प्रत्यक्ष देता येईल याची व्यवस्था मी करेन किंवा किंवा मी त्यांच्यासाठी ते पुस्तक हिंदी आणि इंग्रजीमध्ये करतो मी त्यांच्यासाठी जे पुस्तक इंग्रजी आणि हिंदीमध्ये करतोय कारण या पुस्तकाचा जो गाभा आहे जो आत्मा आहे तो देशात पोचला पाहिजे याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीनं हा जुलूम केला गेला सगळ्यांवर विरोधकांवर आणि त्यातले काही लोक आमच्यासारखे उभे राहिले मग मी असेल दिल्लीमध्ये संजय सिंग असतील केजरीवाल असतील हेमंत सोरेनजी असतील या सगळ्यांना फार त्रास दिला आम्हाला महाराष्ट्रात आमचे काही सहकारी होते तर हे जनतेला कळायला पाहिजे की हे इतके सगळे घाव झेलून सुद्धा आम्ही आजही आमच्या भूमिकेवर ठामपणे उभे आहोत नाशिक भेटायला भूमिका शिवसेनेची भूमिका नाही राहुल गांधींच्या तोंडाला एक लक्षात घ्या एक लक्षात घ्या की वीर सावरकर आमच्यासाठी आदर्श आहेत वीर सावरकरांना भारतरत्न मिळावा भारतीय जनता पक्षाच्या सरकारने त्याचा सन्मान करावा त्यांचा ही आमची कायम भूमिका आहे पण ज्या पद्धतीची विधानं कोणी व्यक्तिगतरित्या को करत असतील त्याचा शिवसेनेशी मी संबंध मानत नाही की मणिपूर में सरकार बनाने को बीजेपी को टाइम है लेकिन प्रधानमंत्री तक मणिपूर नाही गए है अब प्रधानमंत्री जाएंगे मणिपुर में जब बीजेपी का मुख्यमंत्री होगा उनके शपथ ग्रहण को जाएंगे अमित तो शाह जम्मू का दौरा कर रहे टूरिज्म बढ़ाने की सबसे पहले जो छह आतंकवादी है जिसने टूरिज्म और टेररिज्म साथ में किया पहलगांव में हमारे 26 लोगों की हत्या की उनका टेररिज्म खत्म करो टूरिस्ट तो आते रहेंगे कश्मीर हमारा है लोग जाएंगे हमारी जनता हमारे लोग डरे नहीं है सरकार सरकार डरी हुई है लेकिन जनता डरी हुई नहीं है फिर भी मंत्री जी वहां गए हैं तो मैं स्वागत करता हूँ शरद कर पवार की तारीफ की है पवार साहब तारीफ काबिल है आपको पवार साहब की तारीफ करनी पड़ती है लेकिन आप अच्छे मन से ये तारीफ नहीं करेंगे ये आपकी मजबूरी है इतने बड़े नेता है कल तक आप उनको क्या बोल रहे थे क्या अभी एक बार देख लीजिए लेकिन पवार साहब हमेशा बहुत ही चुनाव में क्या नतीजे आते हैं उसकी परवाह नहीं करते पवार साहब दूसरे दिन वापस काम पर लग जाते हैं ऐसे नेता बहुत ही कम आए इस देश में उसमें से शरद पवार साहब अगर देवेंद्र जी ने उनकी तारीफ की है तो उसमें गलत क्या है सच बोला है उसमें सुप्रीम कोर्ट ने पटका दिए महाराष्ट्र गवर्नमेंट को कि तीन हजार जो टेंडर था वो तीन हजार दिया से दिया गया है और टेंडर वही कंपनी को ही है जिसका इलेक्ट्रो पॉल में सबसे ज्यादा हाथ दिखाया गया मेगा मेगा इंजीनियरिंग को देने के लिए जो दबाव बना था ये टेंडर जो है तीन हजार करोड़ का घपला किसने किया भारतीय जनता पार्टी ने किया सुप्रीम कोर्ट का मैं आभारी कि आपने फिर एक बार भारतीय जनता पार्टी को अपने दिखा दिखा है